डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे तिसरे राज्यस्तरीय अधिवेशन फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सावंतवाडी, जिल्हा sindhudurg येथे होणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी जाहीर केले. पत्रकार क्षेत्रात प्रिंट व इलेक्ट्रॉनिक माध्यमांबरोबर डिजिटल मीडिया देखील महत्त्वपूर्ण स्थान मिळवत आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या इतर माध्यमांच्या पत्रकाराप्रमाणे अधिकृत संपादक पत्रकार म्हणून घोषित करावे, तसेच त्यांना शासनाकडून न्याय मिळवून देण्यासाठी राजा माने यांच्या नेतृत्वाखाली संघटना सातत्याने प्रयत्नशील आहे. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून दरवर्षी अधिवेशन आयोजित केले जाते. पहिले अधिवेशन सातारा येथे आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शवली होती. दुसरे अधिवेशन कोल्हापूर येथे झाले, ज्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यंदा सावंतवाडीत होणाऱ्या अधिवेशनात कोण प्रमुख पाहुणे असणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. ही घोषणा राजा माने यांनी कोल्हापूर येथील बैठकीत केली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, सचिव तेजस राऊत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रितेश पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, उपाध्यक्ष सुहास पाटील, संघटक विनायक कलडोने, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के आदी उपस्थित होते.
अ, संघटनेचे इतर पदा पदाधिकाऱ्यांना घेऊन ही संघटनेचं काम गतिमान करते. आता मुख्य मीडिया म्हणून डिजिटल मीडिया हा मुख्य प्रवाह ठरत असताना एक सामाजिक जबाबदारी म्हणून काय केलं पाहिजे यावर देखील आम्ही म, काम करतोय. मला सांगायला आनंद वाटतो की अ, म, पुढच्या महिन्यात पहिलं अधिवेशन ज्या पद्धतीनं आपलं महाबळेश्वरच्या अ, भिलार या पुस्तकांच्या गावात झालं, दुसरं अधिवेशन कोल्हापुरातील कनेरी मठावर झालं, आता तिसरं अधिवेशन आम्ही स- अ, सावंतवाडीला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा संकल्प आहे. त्या दिशेनं आमची सगळी तयारी सुरू झाली आहे. आमचे कोकणचे अध्यक्ष सागर चव्हाण हे त्या दृष्टीनं प्रयत्नाला लागलेले आहेत. आपली टीम प्रयत्नाला लागलेली आहे.